हाजी नगर परिसरात रस्ता कामाला विरोध करत माजी नगरसेवक अमीन पटेल यांना मारहाण. धुळे शहरातील वडजाई रोडवरील हाजी नगरात काल दुपारी रस्त्याच्या कामात विरोध दर्शवित माजी नगरसेवकासह त्याच्या मुलास एकाने शिवीगाळ करीत रॉडने मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी माजी नगरसेवक अमीन पटेल, राहणार अन्सारनगर, 80 फुटी रोड, धुळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक ऑगस्ट 18 रोजी दुपारी वडजाई रोडवरील हाजी नगरात रस्त्याचे काम सुरू होते. यावेळी उसामा अन्सारी बेकरीवाला, राहणार हाजीनगर, धुळे याने रस्ता कामाला विरोध करीत रस्त्याच्या कामावरून हाजीनगर परिसरात माजी नगरसेवक अमीन पटेल यांना मारहाण करीत रस्त्याचे काम करू देणार नाही व गल्लीतून रोलर जाऊ देणार नाही असे म्हणत हुज्जत घातली. त्यावर रस्त्याचे काम होऊ द्या, जे नुकसान होईल ते भरून देऊ असे समजावून सांगितले असता राग आलेल्या उसामा अन्सारी याने शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तसेच त्याचे हातातील लोखंडी रॉडने डाव्या पायावर व मुलगा फैसल यांच्या उजव्या हातावर वार केला. तसेच जीवे ठार मारण्याची धमकीही दिली. या फिर्यादीवरून चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात उसामा अन्सारी याचे विरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या घटनेनंतर माजी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते अमीन पटेल यांना तत्काळ धुळे सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. या मारहाणीत माजी नगरसेवक अमीन पटेल यांना गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेच्या समाजवादी पार्टीच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आला आहे. तसेच मारहाण करणाऱ्या विरोधात कटवात कठोर कारवाईची मागणी देखील पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली आहे. यावेळी परिसरातील नागरिकांसह समाजवादी पार्टीच्या अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
नगरसेवक, माजी नगरसेवक अमीन पटेल. हाजी नगर में मेरे रास्ते का काम चालू था. एक व्यक्ति उसामा नाम का, वो उसका पाइपलाइन फूटा था, उसका पाइपलाइन मैंने बना के दिया. उसके बाद में बोलता, नई पाइपलाइन डाल दो मुझे, मेरे घर की वापस, मेरा पानी नहीं आ रहा. वापस पानी चालू करके उसको पानी दिया मैंने, पानी आ गया. उसके बाद में बोलता, अंदर गाड़ी मत घुसाओ, वहाँ ट्रैक्टर नहीं जाना चाहिए, रोलर नहीं जाना चाहिए, हमारे पाइप फूट जाएंगे. उसके बाद में गाली गलौज करने लगा. फिर साइड में लिया, साइड में लेने के बाद में डंडा उठाया और मुझे मारना शुरू कर दिया. ऐसा हुआ.
मी जमील मंसुरी, प्रमुख महासचिव, समाजवादी पार्टी, धुळे महानगर. आज शहरातील हाजीनगर भागात एका रस्त्याचे काम चालू असताना त्या ठिकाणी असलेल्या एका व्यक्तीने रस्त्याच्या कामात गोंधळ घालून समाजवादी पार्टीचे माजी नगरसेवक अमीन पटेल यांना अमानुषपणे मारहाण केली. त्या ठिकाणी गोंधळ घालून, रस्त्याच्या कामात अडथळा करून आणि लोकांमध्ये लोकांमध्ये गोंधळ घालून त्यांनी जो प्रयत्न केला आणि नगरसेवक अमीन पटेल यांना जीवे ठार मारण्याचा जो प्रयत्न केला, त्याचा आम्ही समाजवादी पार्टीच्या वतीने आज या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि अशा व्यक्ती जे समाजात लोकप्रतिनिधींना सुद्धा मारहाण करायला घाबरत नाही, अशा व्यक्तींवर पोलिसांनी कठोरच्या कठोर कारवाई करावी. समाजवादी पार्टी या घटने संदर्भात माननीय पोलीस अधीक्षक यांना भेटून अशा प्रकार करणाऱ्यांना कठोर शासन व्हावे यासाठी निवेदन सुद्धा देणार आहेत. परंतु आमची मागणी आहे चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांना की अशा प्रकारच्या जे कारवाई करतात, ज्या लोकप्रतिनिधी आणि समाजसेवा करणाऱ्यांना सुद्धा ते मारहाण करतात, अशा व्यक्तींना कठोर शासन व्हावे यासाठी त्यांनी तातडीने त्यांना अटक करून त्याच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी त्यांना आपण प्रयत्न करावे. आणि असं झालं नाही तर समाजवादी पार्टीतर्फे येणाऱ्या काळात उग्र आंदोलन करण्यात येईल. माननीय पोलीस अधीक्षक कार्यालयात आम्ही अधीक्षकांना भेटून त्यांना घेराव करणार.